नमस्कार मंडळी, Food by Sangita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, आज मी तुमच्यासाठी चिकन दम बिर्याणी कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आली आहे. चिकन दम बिर्याणी बनवताना सर्वांना असं वाटतं की आपला भात मोकळा सुटसुटीत होईल का, त्याचबरोबर चिकनही छान मऊसर शिजले पाहिजे. आजची ही चिकन दम बिर्याणीची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. अशी ही मोकळी सुटसुटीत दाणेदार चिकन दम बिर्याणी कशी बनवायची याची अगदी स्टेप बाय स्टेप पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या या पद्धतीने जर तुम्ही ही चिकन दम बिर्याणी बनवली तर अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही बिर्याणी बनवत असाल तरीही तुमची बिर्याणी अगदी परफेक्ट तयार होईल. चला तर पाहूया अगदी परफेक्ट आणि हॉटेलसारखी चिकन दम बिर्याणी. यासाठी एका कढईमध्ये थोडी दालचिनी, एक जावित्री, तीन हिरवी इलायची, त्याचबरोबर एक काळी इलायची, एक चक्री फूल, चार ते पाच लवंगा, सात ते आठ मिरे, त्याचबरोबर दोन ते तीन तमालपत्र आणि दोन चमचे धने यामध्ये घातले. इथे आपण दोन बेडगी मिरची घेतली, तीही यामध्ये घातली. हे सर्व साहित्य आपल्याला एक मिनिटभर छान भाजून घ्यायचे आहे. हे सर्व मसाले भाजून घेतल्यानंतर थंड करून घ्यायचे. मसाले थंड झाले की याचे मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करून घ्यायची. मसाले काढून घेतले की त्याच कढईमध्ये आपण कांदा तळून घेणार आहोत. यासाठी आपण इथे कांदा उभा आणि अगदी पातळ कापून घेतला. आता काय करायचं, कांदा आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. यासाठी कांदा अशा पद्धतीने सुट्टा सुट्टा करून घ्यायचा व नंतर तेलामध्ये घालायचा. आजची ही चिकन दम बिर्याणी आपण नऊ ते दहा लोकांसाठी बनवणार आहोत. यासाठी इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे यामध्ये कापून घातले. इथे आपण नऊ ते दहा लोकांची चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी दीड किलो चिकन घेतले. थोडे मीठ घालून चिकन दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. चला तर आता यामध्ये काही पावडर मसाले घालूया. यामध्ये आपण अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा काळा मसाला यामध्ये घातला. त्याचबरोबर भाजून घेतलेले सर्व मसाले मिक्सरमध्ये आपण अशा पद्धतीने बारीक करून घेतले, ते सर्व यामध्ये घालायचे. अशा पद्धतीने आपण इथे बिर्याणी मसाला तयार केला व तो यामध्ये घातला. त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचे. दीड किलो चिकनसाठी इथे मी तीनशे ग्रॅम दही घेतले, ते यामध्ये घातले. त्याचबरोबर इथे आपण तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या व दोन इंच अद्रक घेऊन त्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट तयार करून घेतली, ती यामध्ये घातली. त्याचबरोबर अर्धी वाटी पुदिना आणि अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतली, ती यामध्ये घातली. हे सर्व साहित्य एकजीव करून आपल्याला यावर झाकण ठेवायचे आहे. अगदी अर्धा ते पाऊण तास हे चिकन आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने चिकन मॅरिनेट केल्यामुळे बिर्याणी चवीला खूपच भारी लागते.
सर्व साहित्य छान एकजीव केल्यानंतर यावर झाकण ठेवायचे. तोपर्यंत आपला कांदाही छान तळून झाला आहे. अशा पद्धतीने तळून घेतलेल्या कांद्याला बिरिस्ता म्हणतात. अशा पद्धतीने हा बिरिस्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला की आठ दिवस सहज टिकतो. आता काय करायचं, तळून घेतलेला कांदा एखाद्या मोठ्या पसरट भांड्यामध्ये थंड करायला मोकळा करून ठेवायचा. चला तर बिर्याणीसाठी तांदूळ शिजवून घेऊ. त्यासाठी गॅसवर एक मोठे पातेले गरम करायला ठेवले. पातेल्यामध्ये थोडे तेल घालून यामध्ये आपल्याला तमालपत्र, लवंग, मिरे, दालचिनी, हिरवी इलायची, काळी इलायची, चक्री फूल असे थोडे खडे मसाले घालायचे आहे. सर्व मसाले घातल्यानंतर एक मिनिटभर हे सर्व मसाले परतून घ्यायचे. मसाले छान परतून घेतले की यामध्ये पाणी घालायचे. इथे आपण दीड किलो तांदळाची बिर्याणी बनवणार आहोत. यामध्ये थोडे जास्तीचेच पाणी घालायचे. यामध्ये मी तीन ते चार मोठे तांबे पाणी घातले आहे. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. यामध्ये आपल्याला एक लिंबाचा रस घालायचा आहे. यासाठी कापून घेतलेल्या लिंबावर अशा प्रकारे एखादे कॉटनचे कापड लावायचे. अशा प्रकारे लिंबू पिळून घेतल्यामुळे लिंबातील बिया सहज बाजूला होतात. बिर्याणीच्या भातामध्ये अशा प्रकारे लिंबू पिळून घेतल्यामुळे भात चवीला खूप भारी लागतो आणि पांढरा शुभ्र होतो. यावर झाकण ठेवून पाण्याला उकळी आणायची. त्यानंतरच यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचा आहे. इथे आपण दीड किलो चिकनसाठी दीड किलो बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला व अर्धा तास भिजत घातला होता. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये भिजलेला तांदूळ घालायचा. तांदूळ घातला की सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवायचे. सात ते आठ मिनिटे हा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चला तर बिर्याणीचा भात तयार होईपर्यंत Chicken शिजवून घेऊ. यासाठी गॅसवर एक मोठे पातेले गरम करायला ठेवले. ज्या तेलामध्ये आपण कांदा तळून घेतला होता तेच तेल आपण इथे वापरणार आहोत. तेल गरम झाले की यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा. यामध्ये कांदा आपल्याला अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. दीड किलो चिकनसाठी इथे मी चारशे ग्रॅम कांदा बारीक कापून घेतला, तो यामध्ये घातला. त्याचबरोबर इथे आपण चार मोठे टोमॅटो बारीक कापून घेतले व त्याची प्युरी तयार केली, ती यामध्ये घातली. अगदी तेल सुटेपर्यंत कांदा टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो छान परतून होईपर्यंत बिर्याणीचा भात पाहूया. तुम्ही पाहू शकता बिर्याणीचा भात अगदी ऐंशी ते नव्वद टक्के आपला शिजला आहे. शिजवून घेतलेला तांदूळ चाळणीमध्ये घालून त्यातील सर्व पाणी काढून घ्यायचे. त्याचबरोबर तांदळातील सर्व पाणी निघून गेल्यानंतर तांदूळ एका पसरट भांड्यामध्ये मोकळा करून ठेवायचा. अगदी छान असा बिर्याणीसाठी आपला भात तयार झाला आहे. टोमॅटोही इकडे छान परतून झाला आहे. अशा पद्धतीने आपल्याला अगदी टोमॅटो तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये मॅरिनेट केलेले Chicken घालायचे आहे.
मॅरिनेट केलेले Chicken घातल्यानंतर सर्व साहित्य यामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर बिर्याणीसाठी बनवलेला भात एका पसरट भांड्यामध्ये मोकळा करून ठेवल्यामुळे आपली बिर्याणी अगदी दाणेदार तयार होते. सुटसुटीत आणि दाणेदार तयार झालेली बिर्याणी खायला खूपच भारी लागते. अशा पद्धतीने एक ते दोन मिनिटे सर्व साहित्य एकजीव झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे. पाच ते सात मिनिटे झाकण ठेवल्यानंतर पुन्हा हे Chicken आपल्याला खालीवर एकजीव करून घ्यायचे आहे. Chicken छान एकजीव केल्यानंतर पुन्हा यावर झाकण ठेवायचे. अशा रीतीने दर पाच मिनिटाला आपल्याला Chicken हलवून घ्यायचे आहे. Chicken छान मऊसर शिजले की नाही हे चेक करून घ्यायचे व गॅस बंद करायचा. बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी एक मोठे पातेले घेतले. तुम्ही पाहू शकता बिर्याणीसाठी तयार केलेला भात किती दाणेदार आणि सुटसुटीत तयार झाला आहे. शिजवून घेतलेल्या भाताची पातेल्याच्या तळाला अशा प्रकारे एक लेअर तयार करून घ्यायची. भाताच्या लेअरवर अशा प्रकारे थोडे थोडे Chicken पसरवून घ्यायचे. यावर आपल्याला तळून घेतलेला कांदा म्हणजेच बिरिस्ता घालायचा आहे. त्याचबरोबर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशा पद्धतीने बिर्याणीची एक लेअर तयार करून घेतली. यावर आता आपल्याला दुसरी लेअर तयार करून घ्यायची आहे. बिर्याणीची दुसरी लेअर तयार करताना त्यावर आधी भात पसरून घ्यायचा, नंतर त्यावर Chicken घालायचे. नंतर त्यावर बिरिस्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशा पद्धतीने बिर्याणीचे आपण इथे तीन लेअर तयार केले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही दोन किंवा तीन लेअरमध्ये सुद्धा छान बिर्याणी तयार करू शकता. बिर्याणीची ही तिसरी लेअर आपण तयार करून घेतली आहे. सर्व भात पसरून झाल्यानंतर यावर अशा प्रकारे बिरिस्ता घालायचा व बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्हाला जर आवडत असेल तर यावर तुम्ही थोडासा फूड कलर घालू शकता. सर्व लेअर तयार केल्यानंतर पातेले आपल्याला गॅसवर ठेवायचे आहे. पातेले गॅसवर ठेवल्यानंतर सुरुवातीचे दोन ते तीन मिनिटे गॅस मोठा ठेवायचा. त्याचबरोबर पातेले छान तापले की गॅसची फ्लेम कमी करायची. बिर्याणीवर झाकण ठेवल्यानंतर अगदी सात ते आठ मिनिटे बिर्याणीला दम द्यायचा आहे. अशी ही दम दिलेली Chicken दम बिर्याणी चवीला खूपच भारी लागते. अगदी सुटसुटीत दाणेदार Chicken दम बिर्याणी आपली तयार होते. बिर्याणी खाताना अजिबात तोटरा बसत नाही, अगदी मऊसर अशी आपली बिर्याणी तयार होते. अगदी स्वादिष्ट आणि हॉटेलसारखी चव देणारी Chicken दम बिर्याणी तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. तुमच्या घरातील सर्व मंडळी नक्कीच ही बिर्याणी खूपच आवडीने खातील, मी खात्री देऊन सांगते. तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल किंवा पाहुणे येणार असतील तेव्हा तुम्ही ही Chicken दम बिर्याणी बनवू शकता.
मंडळी, नऊ ते दहा लोकांसाठी चिकन दम बिर्याणी आज आपण इथे बनवली आहे. त्याची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला इथे सांगितली आहे. अगदी योग्य प्रमाणात स्टेप बाय स्टेप आज आपण ही चिकन दम बिर्याणी बनवली आहे. मंडळी, तुम्हाला माझी ही चिकन दम बिर्याणीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केले तर नक्की करा. अशी ही सुपर स्पेशल चिकन दम बिर्याणी तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.